शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार मोनिकाताई राजळे यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीत सर्व विरोधकांचे पानिपत करीत हॅट्ट्रिक साधून ऐतिहासिक विजय मिळवला म्हणून आमदार राजळे यांचा कासार पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीने भव्य दिव्य असा सत्कार आणि पेढे तुला सोहळा संपन्न झाला. तारकेश्वर गळाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांच्या उपस्थितीत आणि पाथर्डी तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने गावाच्या वतीने भव्य दिव्य असा सन्मान सोहळा आणि पेढे तुला कार्यक्रम संपन्न झाला. आमदार राजळे यांचे कासार पिंपळगावात आगमन होताच तोफांच्या सलामतीत व फटाक्यांच्या आतषबाजीत आणि ढोल ताशांच्या गजरात व जेसीबीच्या सहाय्याने फुलांच्या वर्षावात मिरवणूक काढून जोरदार स्वागत करण्यात आले. मतदारसंघातील कोणत्याही गावात झाला नाही असा भव्यदिव्य सोहळ्यासाठी मतदारसंघातील अनेक गावातील मान्यवरांनी हजेरी लावली होती. दिनांक चार ते अकरा फेब्रुवारी या कालावधीत सहकार महर्षी स्वर्गीय दादा पाटील राजळे यांनी चौतीस वर्षांपूर्वी सुरू केलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्रातील अनेक नामवंत कीर्तनकारांची कीर्तने झाली आणि शेवटी तारकेश्वर गळाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांचे काल्याचे कीर्तनाने आणि आमदार मोनिका ताई राजळे यांच्या सत्कार व पेढेतुला समारंभाने या अखंड हरिनाम सप्ताहातील सोहळ्याची सांगता झाली. यावेळी अनेक मान्यवरांनी आमदार मोनिकाताई राजळे यांचा सत्कार करून पुढील सन दोन हजार एकोणतीस सालात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत चौकार मारण्यासाठी शुभेच्छा दिल्या. हरिभक्त पारायण आदिनाथ महाराज शास्त्री यांचाही ग्रामस्थांच्या वतीने भव्य दिव्य असा सत्कार करण्यात आला. पाथर्डी शेवगाव तालुक्यातील कोणत्याही गावात झाला नाही असा व आठवणीत राहणारा भव्य दिव्य अशा स्वरूपात हा समारंभ सोहळा संपन्न झाला. सत्काराला उत्तर देताना आमदार मोनिकाताई राजळे यांनी सांगितले की, या समारंभासाठी सरपंच मोनालीताई राजळे, शिवाजीराव भगत, सोपानराव तुपे, संभाजी राजळे, नानासाहेब देशमुख, रामदास म्हस्के सर, विनायक म्हस्के, ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब राजळे, राधाकिसन राजळे, देविदास राजळे, दीपक देशमुख, देविदास केळकर, ज्येष्ठ नेते उद्धवराव वाघ, पोपटराव कराळे, वैभवराव आंधळे, बाबासाहेब बर्डे, कुशीनाथ बर्डे, बापूसाहेब भोसले, रामकिसन काकडे, ज्ञानदेव जगताप, अशोक ढगे, रवींद्र आरोळे, महादेव आव्हाड महाराज, केशव महाराज गुजर आव्हाणेकर, बबनराव भिसे, दत्तात्रय महाराज राजळे, शामराव म्हस्के, दादा कंठाळी, सुनील परदेशी, अनिल राजळे बाबा राजगुरू, सुनील पुंड, आबा काळे, सुखदेव म्हस्के, सुभाष माने, सुभाषराव ताठे, शेषराव कचरे, बाबाजी बनसोळे महाराज, सरपंच बाबासाहेब पठाळे, अशोक गर्जे, भाऊ पाटील राजळे, म्हातारदेव शेळके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तुषार तुपे यांनी सूत्रसंचालन केले. महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता झाली. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, A one Bharat news network, Maharashtra.